असल्या कडाक्याच्या थंडीत पप्पा पाचला जातात व्यायाम करायला, पाचला. Guys, good morning, welcome to my new vlog. तर आत्ताचा सीन आहे फिरवायला, तर मॉर्निंग वॉक. थंडी तर बहुत म्हणजे खतरनाक सुटलेले, काय सांगायचं, बघू शकता. चला पुढे गेला दाखवतो. <laughs> पप्पा पण आलेले आहेत पुढं. आता बघ्याची लक्ष नजर पडलेली आहे, खतरनाकवाली नजर. चला बघू काय होते आज. बघ्याचा स्पीड वाढलेला आहे, पटकन आपलंही स्पीड वाढवलं पाहिजे, अन्यथा गलत होईल. अरे वा, अ अ काय तो विसरला, वास घ्यायचा विसरला कुठला तरी, वास लागलेला आहे अशा तऱ्हेने. इकडे चल इकडे, पप्पा आल्यात बघ्या, बघ्या पप्पा आल्यात. आज कुस्ती खेळायची नाही का? चल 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 पळ. असे रिॲक्शन काय दाखवतोय का, काय होतंय काय माहीत. का परवासारखं त्यो काहीच काय म्हणतात त्याला हे करणार नाही, म्हणतात ना लक्ष देणार नाही बघ्या, असं होईल. असल्या कडाक्याच्या थंडीत पप्पा पाचला जातात व्यायाम करायला, पाचला. हे बघा परवासारखं झालेलं आहे. नो हिंगलिंग नो सुंगलिंग, मोजा बिजा घालून एवढ्या कडाक्याच्या थंडीत चाललेला आहे, जाऊन आलेले आहेत. काय सांगायचं. चला चला फिरवतो आणि आपण पण जाऊ. इथं गोळ कुत्र्यांचा घोळका बसलेला आहे आणि बघ्याची नजर तिकडंच आहे. राग काढतोय बघ्या, बाय. चल असू दे आता काय, ओगो राहू दे. चल बघा मोसम, बघा वातावरण थंडीत. हे चल चल इकडं. मस्तपैकी धुकं पडलेलं आहे, गारटं, त्यातनं सूर्याची किरणं आलेली आहेत आणि मस्तपैकी रानामध्ये बघू शकता, खतरनाक सीन. चला याला कंट्रोल केलं पाहिजे, नाही तर जाईल पळून. <laughs> चलो सुरू पण केला आहे नाश्ता. आज आहे नाश्ता उपीट आहे, उपीट नाश्त्याला खूप दिवसांनी आहे आज नाश्ता.
परत जेवण जात नाही लवकर. जेवतोच आपण नऊला साडेनऊला तर काय.
तेच की चला करू.
तिथला डबा घे.
काही दहा वाजतच आलेले आहेत. अजून मम्मी आणि पप्पा रानातच आहेत. सकाळ सकाळी गेलेले आहेत. इकडे पप्पा आणि इकडे मम्मी. चला थोड्या वेळात उरकून आवरून जायचं आहे आणि आज एक लग्न पण अटेंड करायचं आहे, तेही करून काम करून मग वापस. तर दुकानं फोटोग्राफी किंवा आर्ट या दोन्हीपैकी कुठलेही तुम्ही सांगू शकता, ठरवू शकता, कमेंटमध्ये जरूर कळवू शकता. बघूया कुणाचा अंदाज खरा निघतोय. चला,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
आमचे महाराज पण इथे येऊन बसलेले आहेत. हो काय रो चला. तर गाईज आता साईटवर आलेलो आहे. इथं फर्निचरचं काम सुरू झालेलं आहे. अशा तऱ्हेने बरं झालेलं आहे. मिस्त्री दोन्ही पण आलेले आहेत. बघायला लावले आम्ही पण. मस्तपैकी कटिंग चालू आहे. इकडे तुकडे पडलेले आहेत. इकडे पप्पा पाहणी करत आहेत कसं काय चालले ते. तर बघूया त्यांचं कुठवर होते आणि मग जाऊ. तर गाईज सहा वाजून गेलेले आहेत. तर मिस्त्री पण गेलेले आहेत आणि आपण थोड्या वेळात आता आपण बंद करून जाऊ शक जाऊया. तर चला सगळं पॅक करू, शटर लावू, कुलूप लावू आणि मग जाऊ.
तू पण हे हे घे तुला चपाती.
चला जेऊया. आज ही भाजी कशाची? कसली कसली भाजी?
तांदळकी भाजी गाव आमच्या आपल्या रानात निघलेली.
तांदळ की भाजी, मसालेदार भात,
हम्म.
शेवग्याची आमटी आहे,
हं. शेंगदाणा,
शेंगदाणे एकदम मीठ लावून केलेलं आणि शिरा स्पेशल आज आहे गाईज.
शिरा,
काय बघा
आणि गुलाबजामुन आहे तिकडं.
गुलाबजाम.
असं आहे. चला सुरू करू. तर गाईज चला झोपूया.
रोज संध्याकाळी होते ना.
साहेबांची झोप तर होतच आहे. साहेब बघत्यात हळूच पसरलेले चार पाय वर करून. त्याला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.